Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात सगळे? लाडू काय करतोय? काय खातोय?
बिशी.
बिशी खातोय. दादा कुठे गेला?
बुजा.
शाळेत.
बरे.
हां.
बस.
आज आमची चाललेली आहे पूर्ण घराची, सगळं जिकडं तिकडं व्यवस्थित ठेवायचं. इथले जे मी डिश वगैरे काय काय होतं ते सगळं पॅक केलं. कमी दिसत असेल तुम्हाला इथं रिकामं रिकामं. आज आम्हाला जायचं आहे शॉपिंगला आणि शॉपिंगनंतर जुई गावाकडं. समर्थ तर जाम खुश आहे. हे बघा, गव्हाचं पीठ आहे, कसुरी मेथी, हिंग, तर बेसन पीठ आहे, थोडं गूळ आहे. इथं जे खराब होतं ते घेते. त्याच्या डब्याला मस्त अशी टोमॅटो घालून भेंडीची भाजी आणि चपाती दिली आहे. भेंडीची भाजी करून ठेवली आहे आमच्यासाठी आणि कणिक ठेवली आहे बाकी. ते कणिक पण मला हे बघा, शेंगा तर मी रात्रीच भाजल्या होत्या. हे इतके भांडे घासायचेत मला. भांडे घासून मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. भांडे पडले होते थोडे, पटकन भांडेसुद्धा घासून उन्हाला मस्त असे वाळवले. खिडकीतून ऊन आलं होतं सकाळ सकाळी आणि मग जिथले तिथे सगळे लावून घेतले, कारण जे नको होते ते सगळे डिश मी धुतल्या, वाळवल्या आणि पॅक करून ठेवल्या, कारण पंधरा दिवस बंद राहणार आणि कशाला उगाच पसारा इतका मोठा मोठा. रात्रभर लाडू झोपला नाही आणि मला सुद्धा झोपू दिलं नाही. दोनदा शू करायला उठला, एकदा पाणी, दोनदा दुधू दे, पाय दाब, डोक्याला तेल लाव. थोडंसं त्याला असं कणकणी आल्यासारखं झालंय समर्थाला पण त्याला पण. वातावरण एकदम चेंज कशामुळे झालं काही समजलं नाही, पण मला रात्रभर झोपू दिले नाहीत. त्यामुळे बघा ना माझा चेहरा कसा दिसतोय. बिव सोबतच गावाकडे घेऊन जायचंय का? आतल्या रूममध्ये गेलं सोबत, बाहेर आलं सोबत. घेऊन जायचं गावाकड का नाही? नाही, ओके. मग तिथं बिव नाही बरं का, रडायचं नाही तिथं गेल्यावर. <laughs> विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, चंद्रभागेच्या तिरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. कोणी सुद्धा शिकवलं नाही, तो स्वतः करतोय. छान छान बाळा, करा करा, जय करा जय. पाय कसे आहेत? Good boy.
जय भूर जायचं मला, सारखं भूर जायचं म्हणतं कम ना माझ्या बाळाला. पप्पा आल्यावर जाऊ. हा बर बर जाऊया जाऊया. हे बघा पाय दाबते, पाय दाबते ना मी तुझे आता. दाबू. हा कसं वाटतंय तुला आता? छान वाटतंय. आणि बाकीचे कामं कधी करायचे आईने? अजून चपात्या बनवायच्या त्या, पप्पा येतात आता. बनवू चपाती? बनवू. जाऊ का मग? हाय कर सगळ्यांना. तब्येत बरी नाही माझ्या बाळाला, सर्दी झाली आहे. लाडूला माझ्या गो बाय. गावाकडे जायचं आहे ना, त्यामुळे मला सगळं अजून आवरायचं आहे. आणि मेन म्हणजे सगळ्या घरात खेळणी आहे ते सगळे काढून व्यवस्थित ठेवून झाडू मारून मला फडची पुसायचं आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला आजची देवपूजा दाखवते. आपली रांगोळी बघा, दोनच कलर वापरलेत मी आणि तिसरा पांढरा. आणि छान अशी आपली आजची देवपूजा. तर झालं, आज आपली शेवटची देवपूजा आहे. आता पंधरा दिवस घर बंद राहणार. गावाकडल्या घरच्या देवपूजा करणार मी आता. तू शकू बसले गो बाय कोपऱ्यात बाळ माझं. कोंब ना का तुला? का बरं गो बाय? हम्म इथं सोपा उडून देऊ, बाहेर बघतो का? देऊ? उठ उठ गो बाय बाळ माझं. परीला हा झालाय ग. आईची परी कोण आहे?
मी.
दिवाळीला नवीन ड्रेस घ्यायचा तुला? घेऊया का दादाला? कुणाला घ्यायचं?
मला दादा.
दोघाला पण घेऊया. पप्पाने आवरायला सांगितलंय. पप्पाने आले की बोई शॉपिंग शॉपिंग. आईला साडी घेऊया, आत्याला घ्यायची का नको? आत्याला ना आईला घेऊया. तो आराम करतो का इथं? आमचं ना बाहेर कलर चालू आहे, त्यामुळे आम्ही दार खिडक्या उघडू शकत नाही. वासामुळं पण पोरांना झाले तसं सर्दी अजून जास्त होऊ शकते. चपात्या बनवते. लाडू तुला गरम गरम चप्पा खायचा आहे? थांब देते.
जायचं म्हणून मी खरंच सकाळपासून खूप खुश आहे, कारण बंद घरामध्ये राहून मी खूप वैतागले आणि मी एकटी दोन पोरं सांभाळून त्याच्याहून जास्त वैतागले. तर आज मी फायनली गावाकडे जाणार पंधरा दिवसासाठी. हे सगळं मला गोळा करायचं आहे अजून. बाहेर चाललो आहे कलरिंग आणि कपडे तर मी खूप लवकर धुतले होते. चला बाहेरलं वातावरण बघू. सकाळी मी कपडे धुवून टाकले होते. कलरिंगचं काम चालू आहे. हो येईपर्यंत आणि आम्ही बाजारात जाऊन येईपर्यंत पूर्ण कपडे वळतील. मग आल्यानंतर मी घड्या करून आत ठेवीन आणि जाता येईल. लाडू झोपलाय म्हणून मी पटकन खेळणी भरायला आले. तो जागी असला ना मला खेळ खेळू दे, आई राहू दे, मी भलते. आणि भरत तर तो नसतोच आणि तसंच राहिलं. आणि परत मग आहो आले आणि चल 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 शॉपिंगला, परत गावाकडं चल, तर मग ते तसंच राहून जाईल. म्हणून मग मी पटकन त्यांना झोपल्यानंतर अगदी पाच मिनिटाच्या आत सगळी खेळणी भरली आणि जिन्याखाली जी जागा आहे ना आमची, कूलर शू रॅक आहे, तिथंच मी ही जाळी ठेवली. गव्हाचं पीठ, जे शिल्लकचं सामान आहे ते, फोडलेली कसुरी मेथी, फोडलेलं गूळ, त्यानंतर हा भाजीपाला, हिंग, हे तूप, ही आपली एक पिशवी सामान. तर हे आपलं बांबू आणि मनी प्लांट आहेत ना दोन, त्यामधलं मी पाणी लगेच चेंज करून घेतलं आणि मग परत चांगलं पाणी भरून ठेवलं. तर मध्ये एखादा दिवस जर आहो आलेच तर नक्की यातलं पाणी चेंज करून दुसरं भरायला मी त्यांना सांगणार आणि ते येतीलच, कारण पंधरा दिवसात काहीतरी त्यांचं काम पडतं. एक दोनदा ते घरी येतात किंवा बाजारात हे काहीतरी असतंच त्यांचं, तर त्यावेळेस ते नक्की यामध्ये पाणी चेंज करून मग गावाकडे येतील. तर इथं मला एक पिवळी काडी दिसली, बघते तर काय त्याला इतके मोठे नवीन फांद्या फुटल्या होत्या, त्यामुळे मग मी त्याला तसंच त्यामध्ये ठेवलं. तर झालं पाणी भरलं. आता फक्त बाहेर राहिले पाणी घालायचं, तर ते सुद्धा मी लगेच घालून घेते ह्याला ब्रह्मकमळला. आणि ब्रह्मकमळला कसं ते ताई बाहेर असतं त्यामुळे हे करतात, पण हे मी बाहेर उन्हात नाही ठेवू शकत, कुठं ठेवायचं म्हणून मग इथंच ठेवलं. आणि पहिलं बी घर बंद होतं तेव्हा आम्ही त्याला तसंच केलं होतं.
सगळं आवरून झालं, एकदम घर स्वच्छ केलं, बघू शकताय पूर्ण. फक्त आता दुधाचं बघणं तेवढं राहिलंय, पण सगळं आवरलं. आले की जेवायला वाढायचं, साडी घालायची, शॉपिंगला जायचं, शॉपिंग झाली बॅगा घ्यायच्या, गावाकडे जायचं. तर पुढचा ब्लॉग नक्की बघा, त्यामध्ये शॉपिंग असणार आहे.